नमस्कार मित्रांनो, Debons Agro Private Limited Jaysingpur यांच्यातर्फे आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर आपण ढाकणी या गावात दत्ताभाऊ सेठ यांची जी नाईन केळी तीन एकर केळी लावत आहोत, एकोणचाळीसशे रोपं. तर आमचे अ, कंपनीचे Debons ॲग्रो कंपनीचे area manager Shri Rajesh Pawar sir बोलत आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
बाबुराव शेठ.
हां, बोला.
आमचे सातारा जिल्हा पाहणारे असे आमचे अतिशय प्रेमळ आणि अतिशय हुशार असे बाबुराव खाडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेमाखातीर मी इथं आलेलो आहे.
ओ
आणि ही केळीची लागवड या हनुमान देवीच्या मुहूर्तावर करत आहोत.
हां.
अतिशय उत्साही सोहळा सोडून पण आमचा सोहळा हा आहे, सर्वांना अन्न पाणी देणारा, तर हिथंच आमचा देव आहे ओके.
बरोबर. शेती.
तर ही जी नाईन या व्हरायटीची रोपं आमच्यातर्फेच आम्ही देत आहोत. रोपापासून ते लागणीची लोकं आमची रोपं आम्ही देतो, कन्सल्टिंग आम्ही करतो. त्यानंतर जे काय औषधं वगैरे लागतात ते पण आम्हीच देतो. म्हणजे टास्ट स्टार्ट टू बॉटम हार्वेस्टिंगपर्यंत केळी एक्सपोर्ट करेन करेपर्यंत आमचं काम आहे.
ओके.
तरी सर्व शेतकऱ्यांनी ही केळी हे पीक लावावं आणि ह्या माध्यमातून आपण दहा महिन्यामध्ये सर्वसाधारण <clears throat> सहा लाख ते साडेआठ नऊ लाखापर्यंत खर्च वजा उत्पन्न शेतकऱ्याला देत आहोत. तरी ऑल माण तालुक्यातील तसेच सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यातील लोकांनी तसेच ऑल महाराष्ट्रातल्या लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि केळी या पिकाची सुंदर अशी लागवड करावी. इंटरनॅशनल लेवलची टेक्नॉलॉजी आम्ही याच्यामध्ये वापरत आहोत आणि केळी म्हणजे टुब्रिक क्रॉप आहे आणि या टुब्रिक क्रॉपला एवढ्या बेचाळीस डिग्रीमध्ये लावतो. बेचाळीस डिग्री कशाला म्हणतात?
बरोबर, तापमान बेचाळीस डिग्री.
याला जूनमध्ये लावायचं असतं, पण आत्ता लावल्यानंतर अतिशय चांगली यील्ड मिळते. साडेनऊ महिन्यामध्ये केळी हार्वेस्टिंगला येते आणि रेट हा खूप छान म्हणजे छानच मिळतो. तरी आमच्या माध्यमातून केळी लावावी, पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल ही सर्वांना विनंती आहे आणि आमच्याशी संपर्क साधावा अशी खूप खूप विनंती. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चोवीस सतरा सदतीस. धन्यवाद.